हॅलो.
हां, बोला.
नमस्ते ताई.
हां, श्री स्वामी समर्थ बोला ना.
श्री स्वामी समर्थ. हां, मी मध्य प्रदेशवरून बोलते.
हं.
नाव सांगत नाही माझं.
हां, अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हां, अनुभव शेअर करायचा माझा.
हां, हां, हां. नाव सांगायचंय ताई?
नाव सांगत नाही मी, मध्य प्रदेशवरून बोलते इथं.
बरं, बरं बोला. हां, हां.
आणि मी पण एक टीचर्स आहे एका संस्थेमध्ये.
अरे वाह!
हां, आणि माझ्याकडून बरीच मुलं शिकून मला आता 25 वर्ष झाली आहे त्या संस्थेमध्ये.
छान, छान.
आणि मध्ये अनाथ आश्रम आहे समजा.
ओह! अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
आणि तिथे ज्या मुलांचं कोणी नाही अशी मुलं तिथे येतात. आणि माझ्या हातून बरीच मुलं शिकून गेलेली आहेत.
हां, हां, हां. ताई फार पुण्याचं काम केलंय हो ताई तुम्ही.
आणि मोठमोठ्या हुद्द्यावर ती मुलं सर्व्हिस करतात. मी त्या मुलांना आता ओळखत नाही, पण कधी येतात माझ्या घरी येतात आणि एकदम आणि मला मिठी मारतात मॅडम.
ओह! अरे वाह!
म्हणजे आमची जी संस्था आहे ना मॅडम, SOS Balgram एक, आणि ती संस्था म्हणजे म्हणजे आज ह्या वर्षी 3 मुलींचं मेनिटमध्ये झाले, मेनिट डॉक्टर.
हं. ओह! बापरे! एवढं सुंदर.
हां, आणि तुम्ही म्हणजे त्या म्हणजे अशा म्हणजे ऑल इंडिया 35 संस्था आहेत. आणि ज्या मुलांचं फक्त आई वडील असता कामा नये त्या मुलांचे फक्त, बाकी नातेवाईक असले तरी चालतात, फक्त आई वडील ज्यांचे नसतील त्याच मुलांना या संस्थेमध्ये घेतलं जातं.
अरे बापरे! अच्छा. हां, हां. आणि कितवीपासून घेतात ताई?
एक दिवसाचं मूल येतं आमच्याकडे,
बापरे!
ज्याची नाभी पण कापलेली नसते अशी मुले येतात.
आई गं!
आता मला, मी आहे महाराष्ट्रातली, मुंबईतली, आणि मी लग्न करून इकडे आली आणि माझ्या घराच्याच बाजूला ही संस्था आहे आणि मी जॉईन झाली.
हां.
मला आता 25 वर्षे झाली आहेत या संस्थेमध्ये.
कमाल, कमाल.
आणि इथे म्हणजे अशी मुलं येतात त्यांची म्हणजे म्हणजे मुलांना आम्ही ते 25 वर्ष सांभाळतो आणि नाही मुलींना 25 वर्ष सांभाळतो आणि मुलाला 23 वर्ष संस्था सांभाळते.
हो, इतकी अटॅचमेंट होऊन जाते तुमची. मुलीला किती? मुलीला किती?
25 वर्ष.
आणि मग तिचं लग्न वगैरे पण करून देतात?
हां हां, संस्था मग त्या मुलीचं लग्न संस्थाच करून देते. आणि संस्थेने लग्न जर केलं तर त्या मुलीचं शेवटी समजा तिच्या नशिबाने काही वाईट झालं तर संस्था तिला शेवटपर्यंत सपोर्ट करते.
अरे वाह! हां. हां.
आणि तिने स्वतः जर लग्न ठरवलं तर मग संस्थेची जिम्मेदारी नाही.
बापरे!
लग्न करून देणार पण संस्थेची जिम्मेदारी नाही की तुझं काही चांगलं वाईट होईल त्याची.
अच्छा. ओह! म्हणजे संस्था एवढं छान करून देते त्यांचं.
आणि एवढी चांगली संस्था आहे ना की मुलांना, प्रत्येक मुलाला राहायला झोपायला वेगळा बेड,
हां. ओह!
वेगळी एक अलमारी, आणि जी मुलं चांगली शिकतात त्यांना बाहेर चांगल्या चांगल्या शाळांमध्ये पाठवलं जातं.
हां. अरे वाह!
हां, आणि अशी संस्था, आणि आतमध्ये तुम्ही गेलं ना ते असं वाटतं की आपण किती छान ठिकाणी असं आलो आहोत एकदम.
अय्या!
खूप मस्त संस्था आहे. म्हणजे SOS Balgram तुम्ही सर्च करा नेटवर, तुम्हाला म्हणजे कळेल.
हं. अरे वाह!
आणि आणि आपण पण आपल्या मुलांना 23 वर्षापर्यंतच सांभाळतो.
हां.
मला एक मुलगा आहे, कम्प्युटर सायन्स करून त्यांनी BTech केलं आहे आणि तो आता जर्मनीमध्ये आहे एकटं.
हां. बरोबर. बापरे, बापरे!
हां, आणि एकच मुलगा आहे.
एकच मुलगा आहे. आणि काय तुमच्या संस्थेचं नाव काय म्हणालात?
SOS Balgram.
SOS.
SOS Balgram, SOS village Balgram.
अच्छा. अच्छा, अच्छा.
आणि मी ज्या मुलांना शिकवलंय ती मुलं आज माझ्या हातून डॉक्टर, इंजिनियर अशी बरीच मुलं होऊन गेलेली आहेत. त्याचं पण फळ मला मिळालं.
ओह!
माझा मुलगा BTech झाला, लगेच त्याला चांगल्या ठिकाणी जॉब मिळाला. हे सुद्धा मी माझं हे समजते.
हं. हे सेवाच ताई म्हणजे तुम्हाला हां.
आणि मी आणि तिथे मला, हां, तिथे मला काय मिळतं ह्याचं मला एक कधी हे नसतं. म्हणजे मला काय मिळतं ना त्याचं मला हे नसतं.
हो.
मी असं नाही म्हणत, माझं मोठेपण सांगत नाही तुम्हाला.
हां. बरं.
आणि मी त्या म्हणजे आणि तिथे म्हणजे मला पुरस्कार मिळालेला आहे 2022मध्ये सेविका म्हणून.
बापरे!
कारण माझ्या हातून एवढे टीचर येतात, पण माझ्यासारखं कोणी असं मुलांना हँडल करत नाही.
वाह!
आणि काय काय मुलं अशी येतात ना, म्हणजे जी नवीन नवीन काय काय मुली येतात, काय काय म्हणजे त्यांच्यावर हास्य झालेले असतात.
बरोबर.
असंच नाही की छोटी बाळं येतात.
आई गं! हो.
मग म्हणजे ती मुलं मला माझं मी जाते त्यांना त्यांना हँडल करते, ते मला मारतात सुद्धा.
बरोबर.
मला 2-3दा मारलेलं आहे मुलांनी.
का?
मॅडम, म्हणजे ती मुलं जेव्हा येतात ना ह्या संस्थेमध्ये, कुठून चाइल्ड लाईनवाले त्यांना घेऊन येतात, काय काय त्यांच्यावर हे झालेले असतात, तेव्हा त्यांची मानसिकता थोडीशी बिघडलेली असते.
हो, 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 हो. अरे बापरे!
मग बाकी टीचर त्यांना ते काय करतात, मुलांनी काय केलं की टीचर काय करतात, डायरेक्टरकडे जाणार की ह्या मुलाने सर मला मारलं, ह्या मुलाने मला शिवी दिली.
हं.
पण मी कसं, मी तेव्हा मी त्यांची कधीही कंप्लेंट करत नाही, कारण मला माहिती आहे त्यांची मानसिकता कशी आहे.
आई गं! हां. हे ओळखणंच फार महत्वाचं आहे.
ते मला 2-3दा असं मारलं की मला एकदम असं नखाने फाडलं त्या मुलाने.
अय्या!
मी काही कंप्लेंट केली नाही.
केव
मग त्या त्या मुलालाच वाटलं, तो 13 वर्षाचा होता, की मॅडमला मी एवढं मारलं, मॅडमनी माझी काही कंप्लेंट नाही केली.
हां, हां.
मी म्हटलं ठीक आहे बाबा, मी इथे कंप्लेंट करायला येतच नाही आहे.
अय्या!
मला मला तो 8 दिवसांनी म्हणतो, सगळे टीचर येतात, त्या कंप्लेंट करतात, तुम्ही का नाही कंप्लेंट करत? मी म्हटलं, मग तिथली भाषा हिंदी आहे. मी त्यांना म्हणते, मैं यहाँ कंप्लेंट करने नहीं आती, आप लोगों को मैं पढ़ाने आती हूँ, आप लोगों को अच्छा बनाने के लिए आती हूँ, असं मी सांगते.
हां. हां. हां.
आणि असं मी त्यांच्या मनामध्ये आपण घर करतो मग हळूहळू.
हो.
आणि त्यामुळे माझ्या हातून बरी आणि तो तो ज्याने मला मारलेला मुलगा आज तो गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये म्हणजे ब्रदर म्हणून काम करतोय.
हं. काय म्हणता? अरे वाह!
बरं, म्हणजे अशी म्हणजे खूप चांगली संस्था आहे.
किती छान वाटत असेल ताई तुम्हाला.
मग आणि खूप छान. आणि स्वामी माझ्या, आता मी तुम्हाला सांगते, स्वामी जे आहेत ना, मी स्वामीची, मी आणि माझे मिस्टर खूप चांगले आहेत.
हं. हं.
मी MP एका मोठ्या, असं नाही सांगत, छानपैकी माझं जीवन चाललेलं आहे.
हं.
माझा एक मुलगा आहे, तो चांगला जॉब करतो आहे आणि माझे मिस्टर पण चांगले.
हां. हां.
आम्ही तिघंच असतो घरामध्ये, माझ्या सासूबाई, मी, माझे मिस्टर. मुलगा आमचा येऊन जाऊन असतो.
अच्छा. हां, हां, हां.
आणि मग मी आता त्या संस्थेमधून काही घेत नाही आहे. मी असंच शिकवते एकतर.
बापरे! किती 25 वर्ष
कारण 25 वर्ष मी घेतलं. माझ्या मुलाला जॉब मिळाला आता 4 वर्षापासून.
अच्छा.
तेव्हापासून मी ठरवलं काही नाही. मी म्हटलं स्वामी तुम्ही माझ्या मुलाला 22व्या वर्षी एवढा चांगल्या पॅकेजचा जॉब दिला आणि मला आता काय तुम्ही एवढं सगळं भरभरून दिलं, तर हे मी सगळं ठेवून कुठे जाणार आहे?
हं. हां.
हे सगळं मी
अय्या किती छान ताई तुमचं, किती छान विचार.
सगळं इथेच ठेवून जाणार आहे ना. आणि हे सगळं कमवून मी कोणाला देणार? माझ्याच मुलाला ठेवणार आहे ना. त्याला तुम्ही एवढं सक्षम बनवलात एकतर.
बरं.
मग मी काय करते, संस्थेला म्हणते मला आता काही देऊ नका तुम्ही, मी येते रोज जाते बरोबर.
ओह!